नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha police bharti 2024. खूप महत्त्वाची माहिती आहे लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी संदर्भात. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि पोलीस भरतीच्या सर्व अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. रोज नवीन जाहिराती आणि भरतीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, महाराष्ट्र गृह विभागाच्या माध्यमातून जी 17,000 प्लस पदांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे, या भरतीचं संपूर्ण नियोजन जे आहे ते गृह विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि अवघ्या 4 महिन्यामध्ये ही संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात येणार आहे. अशी सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी गरजेचं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे. तर सुरुवात करूया. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी येणाऱ्या पोलीस भरती लेखी परीक्षेसाठी के सागर पब्लिकेशन यांचं होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधील 78 लेटेस्ट प्रश्नपत्रिकांचा संच तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. या पुस्तकाचा लेखीसाठी खूप उपयोग होणार आहे तुम्हाला. 2023मध्ये लेटेस्ट झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत या आणि या प्रश्नपत्रिका सोडवल्याच्या नंतर नक्कीच तुमचे लेखीचे जे मार्क आहेत ते वाढणार आहेत. याचं कारण असं आहे की पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे पेपरचं एकंदरीत स्वरूप लक्षात येतं. बरेच प्रश्न जे आहेत ते रिपीट होतात आणि या रिपीट प्रश्नांचे मार्क तुम्हाला फिक्स मिळतात. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कळाल्यामुळे पेपर सोपा जाण्यास मदत होते. त्यामुळे अगोदर झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी के सागर पब्लिकेशनचा हा उत्कृष्ट प्रश्नसंच तुम्ही खरेदी करू शकता. या प्रश्नसंचामध्ये 38 प्रश्नपत्रिका जिल्हा, ग्रामीण व शहर पोलीसच्या आहेत, तसेच 28 प्रश्नपत्रिका चालक पोलीसच्या आहेत, 12 प्रश्नपत्रिका SRPFच्या आहेत. या ठिकाणी पहा, सगळ्याच प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकात आहे, या प्रश्नसंचामध्ये आहे. प्रत्येक पदासाठी वेगळं पुस्तक, प्रश्नसंच घेण्याची तुम्हाला गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2024मध्ये जी परीक्षा होणार आहे लेखी, त्यामध्ये चालू घडामोडीसाठी देखील अद्ययावत माहिती या पुस्तकात देण्यात आलेली आहे. तर चालू घडामोडीसाठी देखील वेगळं पुस्तक घ्यायची गरज नाही, या पुस्तकात तुम्हाला त्याची माहिती देखील मिळणार आहे. तर हा प्रश्नपत्रिका संच अगदी घरबसल्या खरेदी करता येणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. लवकरात लवकर हा प्रश्नसंच खरेदी करा आणि रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. लेखीसाठी खूप कमी कालावधी आहे, अवघ्या 4 महिन्यामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य नियोजन ठेवून अभ्यास करण्याची गरज आहे. तर योग्य पुस्तकाची निवड करून योग्य रीतीने अभ्यास केल्यास नक्कीच यश तुमचंच होणार आहे.
तसेच आणखीन एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आत्तापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती देखील police bharti 2024च्या लेखी परीक्षेसाठी तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, 2024च्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, police bharti आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची तुम्हाला मदत होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले विविध लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट घटना या सर्वांचा समावेश टेलिग्रामला आहे आणि नवीन भरतीच्या रोज जाहिराती, सरळ सेवेच्या नवीन जाहिराती, स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट टेलिग्रामला रोजच्या रोज असतात. त्यामुळे नक्कीच फायदा होईल टेलिग्राम चॅनलचा. टेलिग्राम चॅनलची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करू शकता टेलिग्राम चॅनल. तर पहा, या ठिकाणी राज्यामध्ये जी 17,000ची police bharti सुरू झालेली आहे, या भरतीचं संपूर्ण एक अंदाजित वेळापत्रक आपण म्हणू शकतो जाहीर झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून. आणि या भरतीमध्ये अर्जांची जी संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. हेडलाईनच आहे अबबा. या ठिकाणी 17,000 जागांसाठी 17 लाख अर्ज दाखल झालेले आहेत. पोलीस भरतीचे चित्र या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. भरती प्रक्रिया उरकण्याचे गृह विभागासमोर एक मोठं आव्हान आहे आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ती लवकरच उरकण्यात येणार आहे. राज्यभरात पोलीस खात्यात 17,471 जागांची भरती होत आहे. त्यासाठी राज्यातील 17,76,000 बेरोजगार तरुणांनी अर्ज केले आहेत. त्यातील अभियांत्रिकी झालेल्या तरुण तरुणींसह DTEd B.Ed झालेल्या बहुसंख्य उमेदवार पदवीधर असल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील बेरोजगारीचे दर्शन यापूर्वीच्या शासकीय विभागाच्या भरतीतून समोर आले आहे. जिल्हा परिषद तलाठी भरती देखील जागांच्या तुलनेत 10 पट अर्ज या ठिकाणी आले होते. आता पोलीस बँड्समॅन या पदासाठी देखील एका जागेसाठी तब्बल 780 उमेदवार रिंगणात आहेत. तुरुंग पोलीस या पदासाठी एका जागेसाठी 206 तर पोलीस चालक या पदासाठी एका जागेसाठी 117 उमेदवार असणार आहेत. भरतीच्या मैदानात असणार असून या ठिकाणी एकूणच या पोलीस भरतीत एका जागेसाठी 102 उमेदवारांची परीक्षा घेतली जाईल. मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्यांपैकी एका जागेसाठी 10 उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात येणार आहे. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच जून महिन्यानंतरच मैदानी चाचणीला सुरुवात होईल. उन्हाची तीव्रता पाहून सकाळच्या सत्रात ही मैदानी चाचणी होणार आहे. साधारणतः दिवाळीपूर्वी लेखी परीक्षा होणार आहे. तर पहा, तुमची जी लेखी परीक्षा आहे ती दिवाळीपूर्वी होणार आहे. दिवाळीपूर्वी ही परीक्षा घेतली जाऊ शकते, पण विधानसभेच्या आचारसंहितेचा किंवा कामकाजामुळे या परीक्षेला अडचणी येणार नाहीत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या निवडणुका आहेत, निवडणुकांचं आचारसंहिता आहे. आता लोकसभेची आचारसंहिता आहे, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. परंतु सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय असणार आहे तो म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेचा कुठलाही परिणाम पोलीस भरतीच्या प्रक्रियेवर होणार नाही, पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेवर होणार नाही. याचं कारण असं आहे की निवडणुकीच्या वेळेस जे मनुष्यबळ हवं असतं ते या भरती प्रक्रियेतून मिळणार आहे नियोजनासाठी, बंदोबस्तासाठी. त्याचमुळे संपूर्ण नियोजित आराखडा गृह विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेला आहे आणि याच दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणूक व आचारसंहिता आणि पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबरमधील विधानसभा निवडणुका व आचारसंहिता यावेळी बहुसंख्य पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तासाठी असतात, त्यामुळे भरतीसाठी मनुष्यबळ उपलब्धतेची अडचण येऊ शकते. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी म्हणजे सप्टेंबर महिन्यापूर्वी, या ठिकाणी पहा, सप्टेंबर महिन्यापूर्वी गृह विभागाला सध्याची जी भरती प्रक्रिया आहे ती उरकावी लागणार आहे, अशी सध्याची सद्यस्थिती आहे पोलीस भरतीसाठी. तर ही नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लवकरच भरती प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात येणार आहे. सर्वांना भरतीसाठी शुभेच्छा आहेत. लेखी आणि मैदानी चाचणीचं व्यवस्थित असं नियोजन करा. सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. टेलिग्राम जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.